अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनानं असंघटित कर्मचाऱ्यांसाठी तरतुदी केल्या. पेन्शन ग्रॅच्युटी 10 वरून 20 लाखांपर्यंत करमुक्त केली. 21,000 पगार असणाऱ्या असंघटित कर्मचाऱ्यांना 7,000 रुपयांचा बोनस अशा तरतुदी आहेत. पाहूया यावर मुंबईकरांनी व्यक्त केलेली काही मतं.
अर्थसंकल्प आज मांडण्यात आलेला आहे आणि त्यात असंघटित कामगारांसाठी काही उपाययोजना, काही योजना या सरकारने या अर्थसंकल्पात मांडलेल्या आहेत. माझ्यासोबत काही कामगार आहेत, अर्थात याच्यापैकी बरेच जण हमाल आहेत, कोणी इथे डबेवाले देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या एकूण संपूर्णतः बजेटमध्ये त्यांना नेमकं काय मिळणार आहे. सर्वप्रथम मी डबेवाल्यांकडे जातो. खरं तर असंघटित कामगारांसाठी शासनाने काही तरतुदी केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही 60 वर्षापर्यंत 50 रुपये भरा आणि त्यानंतर तुम्हाला त्यानंतर पेन्शन लागेल 3000 रुपये. तर या सगळ्याचा तुम्हाला फायदा नेमका कसा होईल असं वाटतं तुम्हाला, किंवा फायदा होईल?
सरकारने घोषणा केलेली आहे असंघटित कामगारांसाठी, निश्चित ती फायदेशीर आहे, परंतु आम्हाला याबाबत शंका आहे. सरकारने घोषणा केली कारण येणारी निवडणूक तोंडावरती आहे, लोकसभेची निवडणूक तोंडावर, त्यामुळे कदाचित हा अर्थसंकल्प अच्छे दिन असावा अशा प्रकारचा असेल.
21,000 रुपयांपर्यंत ज्याला पगार आहे किंवा ज्याचा इन्कम आहे त्याला आता यापुढे आणखी म्हणजे साधारणतः 7,000 रुपये बोनस दिला जाणार आहे. पण तो बोनस नेमका कसा तुम्हाला मिळेल किंवा या संदर्भात तुम्हाला काही म्हणजे कल्पना आहे?
21,000 मुळात आम्हाला पगारच नाही ना. आम्ही जी रोजंदारी करतो ते कधी आम्हाला 200 भेटते, कधी 100 भेटते, कधी 1000 भेटते, कधी भेटतच नाही.
आणि
तर आमचे 21,000 होणार कसे?
खरं तर ते असे छोटे मोठे व्यवसाय आहेत, त्यांची संघटनाच नाही मुळात, तर मग त्यांना या सगळ्या योजनांसंदर्भात माहिती मिळेल?
याबाबत सरकारने युद्ध पातळीवरती योजना राबवली पाहिजे. असंघटित कामगार असेल, कोणत्या क्षेत्रातला असेल, कामगार कारखान्यात असू शकतो, कामगार हा शेतमजुरी असू शकतो आणि कामगार जो फेरीवाला आहे तो रस्त्यावरती व्यवसाय करणारा व्यावसायिक असू शकतो. त्यामुळे असंघटित कामगार हा मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये आहे आणि तो विखुरला गेलेला आहे. त्याच्यापर्यंत योजना जर पोहोचवायची असेल तर पहिले सरकारचे जे काही आदेश आहेत की ध्येय धोरणं आहेत ती त्याच्यापर्यंत पोहोचवली गेली पाहिजे. त्याची नोंद, जसं साहेबांनी सांगितलं की तुम्ही पहिला सर्वे केला पाहिजे, असंघटित कामगार या देशात किती आहेत, कोणत्या क्षेत्रात ते काम करतायत, त्यांचं इन्कम काय आहे, तो जगतोय कोणत्या परिस्थितीमध्ये, हा सगळा सर्वे सरकारने अगोदर केला पाहिजे होता आणि ते केल्यानंतर हे निर्णय राबवायला पाहिजे होते, जेणेकरून त्याच्यापर्यंत हे निर्णय पोहोचले असते.
धन्यवाद तुम्ही सगळे आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि एकूण खरं तर आता या अर्थसंकल्पामध्ये शासनानं वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या असंघटित कामगारांसाठी आखलेल्या आहेत, तरतूद करण्यात आलेली आहेत. पण ही सगळी योजना त्या लोकांपर्यंत नेमकी पोहोचणार कशी हा देखील फार महत्वाचा प्रश्न आहे. अर्थात त्यासाठी सरकारने नक्कीच काहीतरी विचार केला असेल, पण या योजना फक्त कागदोपत्री नसाव्यात, त्या आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचाव्यात हा देखील या सगळ्यांचा म्हणणं या ठिकाणी खरं तर आहे. कॅमेरा पर्सन जतीन बांद्रेसह सुमित सावंत, TV9 Marathi, Mumbai.